भाजपचे नेते शरद पवारांना राजकारणातून संपवण्याची भाषा करत आहेत. पवार कुटुंबातील माणसे फोडून भाजपच हा कुटील डाव साधण्याचा प्रयत्न करत असून जनतेला हे पटणार नाही. त्यामुळे खासदार सुप्रिया सुळे बारामतीतून 3 लाख मतांनी निवडून येतील असा विश्वास रोहित पवार यांनी व्यक्त केला आहे.
सुप्रियाताईंचं तिकीट हे आधी डिक्लेअर झालं. सुप्रियाताई बारामती लोकसभेच्या खासदार गेले 3 टर्म आहेत आणि माहिती असताना सुद्धा दुसऱ्यांदा जे तिकीट म्हणजे विरोधातलं जे तिकीट हे जाहीर झालं ते अजितदादा गटाचं झालं. त्यामुळे निर्णय खरा तर अजितदादांनीच घ्यायला पाहिजे होता. तुम्ही जर बघितलं तर चंद्रकांत दादांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की आम्हाला पवार साहेबांची राजकीय कारकीर्द संपवायची आहे. त्यामुळे जवळच्या लोकांच्या खांद्यावर बंदूक ही भाजपची आहे, गोळी भाजपची आहे आणि निशाणा साहेबांवर आहे. त्यामुळे कुठेतरी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून अडचणीत आणण्याचा प्रयत्न पवार कुटुंबियातल्या जवळच्या लोकांकडे केला जातो असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि ही गोष्ट लोकांना माहिती असल्यामुळे लोक आदरणीय पवार साहेबांबरोबर आहेत आणि सुप्रियाताई बारामती लोकसभा मतदारसंघातून 3 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील.